स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी एनडीए सरकारला पाठिंबा दिल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाचा मार्ग सुखकर झाला असून मोदीच पुन्हा पंतप्रधान होणार म्हणून वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजपकडून आनंदोत्सव साजरा केला गेला. माजी खासदार संजीव नाईक यांच्या नेतृत्वात हा जल्लोष साजरा केला गेला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी डीजेच्या तालावर ठेका धरला आणि एकमेकांना लाडू भरवून आनंद व्यक्त केला. ठेच लागल्यावर माणूस उठून जोमानं काम करायला लागतो, त्यामुळे आमच्याकडून ज्या चुका झाल्या त्या सुधारून विधानसभेत पुन्हा त्या चुका होणार नाहीत याची काळजी घेतली जाईल असा विश्वास संजीव नाईक यांनी व्यक्त केलाय.
बघा, निश्चितपणे विरोधकांनी जो खोटा प्रचार केला, अपप्रचार केला, मोदी साहेबांनी वारंवार सांगितलं की मी शपथ घेतो, किंबहुना त्यांनी ते यांनी सांगितलं की देव जरी उतरला तरी तो या ठिकाणी संविधान बदलणार नाही, बदलू शकत नाही. जेव्हा इतका इतका आत्मविश्वास दिला, परंतु आम्ही कुठेतरी कमी पडलो. जनतेच्या मनामध्ये जी काही एक भीती निर्माण केली होती की संविधान बदललं जाईल चारशे पाच झाल्यावरती, निश्चितपणे आम्ही काय आम्ही फार छोटे कार्यकर्ते आहोत. श्रेष्ठ नेतृत्व संपूर्ण भारतवर्षामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या संकल्पना कशा पद्धतीने नकारात्मक झालेल्या आहेत, कशा पद्धतीने प्रचार झाला, अपप्रचार झाला, त्याचा अभ्यास करेल आणि येणारी जी विधानसभा आहे ती बहुमताने या ठिकाणी निवडून आणण्यासाठी आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं काम असेल. मला विश्वास आहे की ठेच लागली की माणूस शहाणा होतो. आता ठेच लागलेली आहे, आम्ही सर्व शहाणे झालेलो आहोत, समजूतदार झालेलो आहोत. मला विश्वास आहे की आत्ता ज्या काही कुठे त्रुटी असतील, उणिवा असतील, त्या भरून काढून पुन्हा महाराष्ट्राचं सरकार माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब जे आमचे सर्वोच्च नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पार पाडू असा विश्वास आहे.
Maharashtra News twenty फोरसाठी अनिश बाबर, नवी मुंबई.